कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
येणारा घरात बसून आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. उद्या पुन्हा वाकडं चालायचं नाही. जयाभाऊ सांगेल तिथं त्याच चिन्हाला मतं द्यायची. आईची शपथ तुम्हाला, हात वर करा. देणाऱ्या नाही, खरा हात वर करा. बघा, ज्यांनी पाणी अडवलं त्याला खासदार करून पाठवलं, जी पाणी देणारा घरात बसून आपल्या आपल्याला हलवून हलवून घेऊ वाटतं. काय माणसं आपण आहे, का म्हणून केलं आपण, कशासाठी पाप? आज त्या माणसाने इथं एवढा सत्कार जयाभाऊचा, त्या माणसानं हार घेतला नाही या ठिकाणी. गोष्ट काळजाला चाटून गेली बा. 50,000 द्यायला पाहिजे. जयाभावपेक्षा रणजितदादानं पाणी कामं सांगोल्यात जास्त केली. उद्या रेकॉर्ड काढ. जाता जाता जयाभाऊचं काम झालं. सगळ्यात जास्त या दोघांनी माझ्यावर प्रेम.